बऱ्याचदा लोकांना समजू शकत नाही की ते प्रत्यक्षात प्रगती करत आहेत की नाही. स्थूलत्व असलेल्या एखाद्या व्यक्तीला असे वाटते की देवाने मला काहीही दिलेले नाही. तर उच्चतम पातळीवर असलेली व्यक्ती जे काही परमेश्वराने, निसर्गाने दिलेले आहे ते पाहण्यासाठी कृतज्ञ राहतो. आशीर्वाद सर्वांना समानतेने दिले जातात. जसे तुमच्याकडे एक भांडे किंवा बादली आहे. एका व्यक्तीने ती बादली सरळ ठेवली आणि दुसऱ्या व्यक्तीने ती उलटी ठेवली. जी बादली सरळ आहे त्यातच पावसाचे पाणी भरेल. जी बादली उलटी आहे ती कधीच भरणार नाही. पाऊस 10 इंच पडला की 100 इंच पडला याने कोणताही फरक पडणार नाही. जी बादली उलटी आहे ती नेहमीच रिकामी राहील. आणि जर हे सर्व मनोवृत्तीवर अवलंबून असेल तर स्वतःला तयार करणे हे आपले काम आहे. म्हणून आपण देणाऱ्याकडे तोंड वळवले तर आपल्याला मदत मिळते. प्रकाशाचा स्रोत आणि वस्तू यांच्यातील अंतर जितके जास्त असेल तितकी सावली मोठी असेल. आपण जास्त जवळ असू तर तिथे नेहमीच प्रकाश असेल. आपल्याला अंतरंगात ही शाश्वत शांतता स्थापित करायची आहे. स्रोत बनायचे आहे. तेज आपल्या आजूबाजूला असेल. आपण स्रोत बनतो.